आज मी तुम्हाला एका वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने बनवली जाणारी मशरूमची भाजी दाखवणार आहे. इन्ग्रेडियंट पण अगदी मोजकेच आहे. आधी इन्ग्रेडियंट सांगते. कांद्याची पात, मशरूम, थोडंसं मीठ, काळी मिरी पावडर, लसूण लसूण स्वच्छ सोलून आणि चेचून घेतला आहे. आणि लसणामध्ये जरा पण पाकळ्या राहता कामा नये, नाही तर फोडणीमध्ये तो लसूण तडतडून आपल्या डोळ्यात उडण्याची भीती असते. आणि हे बटर घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी काय केलं आहे, ही कांद्याची पात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. नॉर्मल साईज, फार बारीक नाही फार जाड नाही, ठीक आहे. आणि यातलं पाणी पण निथरून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मशरूम पण स्वच्छ धुवून बारीक करून घेतले आहे. पण तुकडे पण बघा, फार बारीक नाही फार मोठे नाही, नॉर्मल आहेत. आणि हे मुद्दामून चाळणीत ठेवले आहेत म्हणजे सगळं पाणी निथरून जाईल. आता आपण फोडणी देऊया बटरची. ही कड कढई गरम करून त्याच्यात फोडणीसाठी हे बटर घातलेलं आहे, ठीक आहे. बटर अशा प्रकारे जरा वितळलं ना, हां, त्याच्यानंतर मी हे लसणाच्या पाकळ्या ह्याच्यात घातल्या आहेत या बटरमध्ये. आणि लसणाच्या पाकळ्या ना, लसूण पण असं प्रमाणात घ्यायचं आहे, खूप लसूण नाही घ्यायचं आहे की लसूण ओव्हरपॉवर नाही करायला पाहिजे भाजीच्या चवीला. तर मग मी हा प्रमाणातच असा थोडा लसूण घेतला आहे. आणि हा लसूण फार लाल पण होऊ द्यायचा नाही बरं का, नॉर्मलच जरासा थोडासा रंग बदलला ना थोडासा, की नंतर आपण काय करायचं आहे, तर हा लसणाचा आता रंग थोडा बदललेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ही कांद्याची पात, वरती सिव्हिल काम चालू आहे ना वरच्या फ्लॅटमध्ये, त्यामुळे त्याचा आवाज येणार, सॉरी. तर अशा प्रकारे ही कांद्याची पात जी मी घातलेली आहे ना, ही फार हिला परतायचं नाहीये, ना नॉर्मल एकच अर्धा सेकंद फक्त पर परतलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये हे मशरूम घातले आहे. मशरूम घालून परत मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघितलं? आता ही भाजी ना आपण शिजवत ठेवायची आहे झाकण ठेवून. मशरूमला पाणी असतं अंश, त्यामुळे त्या पाण्यातच ही भाजी शिजणार आहे. वेगळं पाणी टाकायचं नाही, फक्त असं झाकून ठेवायचं पाच सात मिनिटं.
मध्ये मध्ये थोडी ही भाजी अशी चाळायची. फार लवकर ही भाजी शिजते, कारण का मशरूम पण सॉफ्ट असतं आणि कांद्याची पात पण सॉफ्टच असते. थोडं पाणी सुटतं आणि ते पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजवायची आपण. एक पाच सात मिनटं लागतात या गोष्टीला. मध्येच झाकण काढून ही भाजी अशी परतायची. मशरूममधलं जे पाणी असतं ना, ते पाणी आता सुटलेलं आहे आणि ह्या पाण्यातच ही भाजी शिजणार आहे. आता मी पूर्ण झाकण काढून हे पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजवणार आहे. आता तुम्ही बघितलं की भाजीमधलं पाणी आटलेलं आहे. आता चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ थोडं प्रमाणातच घाला, कारण बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे खारट व्हायला नको म्हणून मीठ प्रमाणात घाला. मिरपूड पण तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्या प्रमाणातच मिरपूड घाला. आता मीठ घातल्यामुळे काय झालं, थोडा वेळ भाजीमध्ये परत पाणी सुटेल, ते पाणी थोडं आपल्याला आटवून घ्यायचं आहे, असंच झाकण न ठेवता. आता अशी छान गरमागरम भाजी तयार झालेली आहे. ना वाटप ना खोबरं खोवणं, कुठलाच त्रास नाही. ही भाजी चवीला अतिशय उत्कृष्ट लागते आणि गरम गरम फुलक्याबरोबर खाल ना अतिशय छान लागते. फक्त अट एकच आहे की ही भाजी गरम असतानाच खाल्ली ना तर जास्त चविष्ट लागते. धन्यवाद.